रयतेचे राजे, गोरगरिबांचे कैवारी आणि अखंड विश्वाला लोकप्रिय असणारे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आज श्रीरामनवमीच्या प्रथमतः तुम्हाला मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि आपण जो 26 ते 30 मार्च रोजी समर्थ चषक आयोजित ठेवलेला होता, तो समर्थ चषक मोठ्या जल्लोषात साजरा झाला आणि त्यानिमित्तानं आपण मच्छी विक्रेती वंदना वंदना परमानंद गावंड यांना वजन काटा देण्याचं आपण तिथं ठरवलं होतं. समर्थ चषक माध्यमातून गोरगरिबांना आपल्याला जे काय देता येईल ते याच्यातून आपल्याला द्यायचं आहे. तसेच शालांना सुद्धा आपल्याला डोनेट करायचं आहे. असं समर्थ चषक ठेवतानाच आपण ठरवलं होतं आणि आज त्याची पहिली वचनपूर्ती म्हणून आपण वंदना परमानंद गावंड हिला वजन काटा देत आहोत. तिच्या छोट्या उद्योगाला, म्हणजे मच्छी विक्रेती आहे ती, तिच्या छोट्या उद्योगाला मदत म्हणून आपलं हे सहकार्य आहे. असंच सहकार्य आपण सामाजिक भावनेतून सर्वांना करत राहू. मग शाळा असोत किंवा गोरगरीब असोत, आपल्यापर्यंत जे काही करता येईल ते करत राहू. इथं जे मान्यवर म्हणून आहेत आपले भाई जीवन गावंड, माजी जिल्हा परिषद सदस्य, प्राचार्य प्रमोद म्हात्रे, माजी सरपंच केवाय गावंड, तालुका पदाधिकारी रवी म्हात्रे, ज्येष्ठ कार्यकर्ते विठ्ठल गावंड, तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते रमण गावंड, माझे भाऊ गजानन गावंड, तसेच आपले समर्थ चषकाचे सल्लागार नरेंद्र गावंड, आमचे हितचिंतक हरेंद्र अण्णा, ह्या सर्वांनी मिळून एक ध्येय निवडलेलं आहे की आम्हाला समर्थ चषकच्या माध्यमातून जी काय मदत करता येईल ती मदत करायची आहे. आणि ही सर्व मंडळी म्हणजे माझं ऊर्जास्थान आहे. माझी मिसेस इथं बिंदू गावंड आहे, ती मला सतत प्रेरणा देत असते. श्री गणेश महिला मंडळ बचत गटाच्या अध्यक्ष लक्ष्मी गावंड आहेत, त्याच्यानंतर शिल्पा वहिनी आहेत खजिनदार. सर्व श्री गणेश महिला मंडळ आणि ही जी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, ही सतत आपल्याला ही ऊर्जा देत असते आणि यांच्या सहकार्यानंच हे सर्व काही शक्य होते. आणि याच्या पुढेही आम्ही हे ब्रीदवाक्य ठामपणे मनात रुजवलेलं आहे की गोरगरिबांची मदत, शालेना मदत ही समर्थ माध्यमातून करणार आहोत. एवढं बोलून मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, तुम्ही बोला जीवनभाई शेवट.
प्रथमतः
सेकंड घ्या आता.